राम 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 मंडळी, कसे काय, बरे आहात ना? माझं नाव शामराव गणपतराव कानपिळे. अहो या घरात आम्ही मालक. अहो तुम्हाला काय सांगू, आमच्याकडे पहिल्यापासूनच भरपूर सारा पैसा आहे. हा, चार माझे मुंबईत बंगले आहेत, माझ्या पाच गाड्या आहेत. अहो पण सांगू काय, माझी बायको अहो अवदसा त्या रात्री त्या भयाबरोबर पळून गेली. काय सांगायचं आता, आता कसे बसे दिवस काढतोय, काय सांगू काय. आता तुम्ही म्हणाल दोन मुले तुम्हाला असणारच. हो आहेत, एक गेलाय मुंबईत, हा, त्याला काय मुंबई गमायची नाही असं मला वाटतंय, आणि दुसरा आहे इकडेच, तो तुम्हाला काही वेळा समजेलच. अहो कोणती रत्न देवाने माझ्या पदरात टाकलेत ना कुणास ठाऊक, नुसती नशिबाची ना ऐशी तैशी करून टाकले. आता तुम्ही म्हणणार एवढे श्रीमंत आहात तर नोकर चाकर तर असणार. हो आहे, रामू त्याचं नाव, अगदी ना विनोदी आहे आणि भोळा शंकर आहे नुसता. बघतो हा गोठ्यात शेण काढायला गेला असेल. रामू, ए रामू,
येदी वसाडी फटकीला गावली कधी वाट लावणार माझी श्याम.
अरे काय झालं काय तुला?
अहो ती गाय माहितीये का कपिला गाय? अहो तिला मी चारा टाकत होतो आणि या ढुंगणावर झीक मारला ना, थोडा वरती मारला नसतं तर बघायला नको पाहिजे होतं.
अरे रामू, तुझी कामं वगैरे आठवते ना?
हो सर्व कामे आटपली. अहो झाडांना पाणी घातले, गोट्यात गेलो, कचरा काढला आणि सकाळी सकाळी पण जाऊन आलो.
कुठे?
अहो दुकानात. तुम्हाला काय वाटलं?
काय रामू तू पण ना.
हो मी काय मालक म्हणतो, छोटे मालक कुठे बाहेर गेलेत काय?
अरे तो गेला असेल कुठे उडाडक्या करायला.
मग त्याला पोकळ बांबूचे फटके द्यायचे की बाप कमावतोय आणि पोरगा उड्या मारतोय. हो मी असतो ना मी तर त्याला पोकळ ना ते ओल्या बांबूच्या फटके दिले असते की हो.
अरे रामू, तू जरा त्याला समजव.
हो काय समजावू, तो काय बोलतो ते कोणालाच काय समजत नाही. तो लहानापासून असंच काय हो बोलतो.
अरे रामू, तू तर एवढ्या पूर्वीपासून माझ्याकडे आहे. अरे खूप डॉक्टर केले माहिती आहे ना तुला? अरे काय बोलतो ते मला सुद्धा कळत नाही कधी कधी.
हो अरे काय समजत नाही याचं, कसं होईल काय नाही.
हबा ही हॅलो
आलो आला भालो काकींचं उरपटवून करतोय, काकींचं उरपटवून
हबा हबा हला हबा ह्याला हांगा हबा ह्याला हेवायला आहे हेवा हुक हगले.
काय भूक पगली मग संडासात जा ना, इथं काय करतो?
अरे ह्याला हुक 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 हगले.
अच्छा म्हणजे तुला भूक लागली, ठेवायला पाहिजे मालक.
हा ह्याला हेवायला हांगे. हा
याला भूक लागली हा, याला काहीतरी खायला देतो.
हा
याला भूक लागली भूक लागली काय बोलतो, चल जातो जातो जातो.
त्या घेऊन जा त्याला, जेवण दे त्याला.
इकडे बाबा इकडे ये.
देवा, अरे कोणती रत्न माझ्या पदरात टाकलीस ना कोणास ठाऊक. अहो काय बोलतो तो पण समजत नाही. नुसती ना नशिबाची ना आईशी की तैशी करून टाकले.
काय रे विशाल, गप्प आहे का, बोलत का नाही रे?
अरे काय बोलू, अरे हलायला गेल्यावर हाजावर होड होडतात.
अरे तुझ्यावर कसे जळतील? अरे तुझी भाषा तशी, तू तरी काय करणार?
अरे आधी हाशाच नशिकला ही हाय हरू.
अरे तू हरू नको, अरे मी तुझ्या समोर हसलोय.
अरे हरू हाय हरू, ह ह हरू.
हरू? अरे म्हणजे काय करू?
हा.
अरे आता तुझं कसं होणार आहे पुढं? तू पोरं कसं सांभाळशील पुढे?
अरे आज हगण्या हुडा आलंय.
तुझं सकाळपासून हगणं नाही आलं, मग सकाळपासून काय माशा मारत बसलाय?
अरे हगणे हगण्या टाटा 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 हा हगणं.
अरे लग्न होय. अरे मला वाटलं काय रे भलतच काहीतरी.
हा हाय.
रामू, तू तुझी कामं आटवलीस काय ना रे?
हा बोला. हो सर्व कामे आटपली. मी काय म्हणतो, मोठे मला कुठे कधी येणार मुंबईवरून?
अरे हो हो, ते तर तुला सांगायचं विसरून गेलो बघ. हो अरे तो मुंबईतून येणार आहे, तर उद्या मुंबईतून येईल तो, तर बघ आधी काय सुधारलाय काय झालं ते बघ आधी.
सुधर सुधारला नक्कीच असेल हो, काय तुम्ही टेन्शन घेऊ नका.
आबा मी बाहेर खाऊन घेतो.
या या, नुसतं आयतं घरात खायचं आणि बाहेर उन्हाळ काय करायचं, एवढेच तुम्हाला माहिती नुसतं.
हा.
काय सांगावं या पोरांना काही कळत नाही. शामराव, ओ शामराव. कोण? मी नरेश, ज्योतीचा भाऊ. येऊ का? कशाला आला तिथे? हा, बहिणीचा लावायला सांगायला आला काय? काय कशाला आलास?
बोल बोल.
फुल फुल मिस्टर शामराव, ओ माझ्या बहिणीला घरातून हाकललं तेव्हा तुम्हाला लाज नाही वाटली का? अरे तूच ना, तूच तिला सगळ्या बाबतीत सपोर्ट केलास ना, म्हणून ती पळाली ना. अरे वा, हे तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे.
काय मी म्हणतो ना, चोर तो चोर आणि वर शिरजोर. पण नरेश, तू जे काही केलंस ना ते बरोबर नाही केलं. काय बरोबर नाही केलं? अहो केलं ते चांगलंच केलं म्हणा. तुमची ही अशी पोरं म्हणून बघितलं तिला नवऱ्याने टाकला बाहेर उडून लग्नाचा. अरे पण मी म्हणतो ही पापे तुम्ही कुठे फेडणार? हा फेडणार कुठे? तर काही म्हणा, घर मात्र भारीच बांधलंय, पैसा पण लय कमवलाय, एवढी संपत्ती आली तरी कुठून? तू नसत्याच आंबट चौकशा नाही तर करू नकोस. हा, नुसता दुसऱ्यांच्या संपत्तीवर डोळा तुमचा. वा मोठे संपत्तीवाले. माझ्या मनात आलं ना असे दहा बंगले घेईन दहा. मला शिकवू नका. तू चालता होतो ना, आधी चालता इथून. मी घाबरलोच. अशा पोकळ धमक्यांना मी घाबरत नसतो, समजलं ना? आणि का हो, चहा वगैरे काय मागवलाय की कसं काय? काय सांगायचं तुम्हाला,
तुमच्या घरी मिळत नाही वाटत चहा, म्हणून तुम्ही इथे चहा प्यायला आलात. हा
तोंड सांभाळून बोल.
थांबा थांबा, चहा आणतो, थांबा. चहा घ्या चहा, तुमच्या घरी मिळत नाही वाटत चहा.
तुम्ही घेत नाही वाटत चहा? वा, चहा एकदम फर्स्ट क्लास झालाय. ताजे दूध होते वाटत.
तुम्हाला चहा फर्स्ट क्लासच वाटणार. अरे बनवणार तो रामू रामू हो, तुम्हाला परवाचेच होते ते, फुकट देण्यापेक्षा चहा टाकले.
काय बोलतोस? मला परवाच्या दुधाची चहा दिलीस, तुला बघतो मी. आणि शामराव, पैशांनी कागदपत्र तयार ठेवा, येतो म्हटलं मी.
याला वासाळा म्हणतो बघून घेता, आता बघून तुझं काय पोट नाही भरलं. हा कालचा पोर मला शिकवतो.
अरे रामू, ते कळलं मला.
अहो हा कालचा पोर मला शिकवतो.
अरे हो, ते कळलं मला.
बावा आला आमचा, बावा आला, बावा आला आमचा, मुंबईवरून बावा आला.
बाबा आला, आमचा बाबा आला.
वा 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 वा, काय घर आहे रे यार हे.
हो तुमचं काय आहे घर?
काय माझं घर? घर तर एक नंबर यार, एक नंबर.
हो तुमच्याकडे संपत्ती आणि पैसा पण भरपूर आहे.
काय पैसा? अरे नुसता माझ्या पुढच्या खिशात पैसा, माझ्या पाठच्या खिशात पैसा, अरे वरच्या खिशात पैसा, माझ्या खालच्या खिशात पैसा, नुसता पैसाच पैसा.
हो तुम्ही आता कुठली भाषा शिकून आला ती?
अरे मुंबईला गेल्यावर माझा परिणाम होत आहे.
अरे काय रे यांची हिंदी मराठी मिक्स.
अरे मी मुंबईला गेल्यावर एक मला भेटला भैया, तो म्हणला तू किधर जाई?
हा
मैं बोला गांव से आया है, थोड़ा नया है. मैं गांव में गाड़ी में बैठी, गाडी हळूहळू शूटिंग आणि मी मुंबईला उतरी, त्याला काही संबंध नाही. तो इकडे तिकडे बघितला आणि गया घर में.
अरे काय रे यांची भाषा. अरे एक तर हिंदी तरी बोल, नाही तर मराठी तरी चांगलं बोल, पण नीट बोल.
अरे ते जाऊ दे, कुठे आहे माझे फादर?
ते आणायला गेले बेदर. अरे फादरचा गेदर झाला. अरे ते बाहेर गेले.
ते बाहेर गेले, ते कुठे पण जाऊ दे, पण मला माझ्या बाबांना भेटायचं आहे, मला माझ्या बाबांना भेटायचं आहे.
अरे आता बरा होता, आता काय तुझ्या अंगात वारा शिरला का काय?
बाबा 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 मी आलो, बाबा बाबा मी आलो.
काय कसं बरं आहेस ना?
हो बाबा, एकदम मस्त बरा. पण बाबा मला ना थोडस पान लागले हो, तुम्ही थोडा पाणी नाही आणील ना तर माझ्या घसा साफ सुटीन.
अरे काय आणि फिलिंग याच्या नादात मी वेडा व्हायचा.
अरे विनोद, मग कशी काय वाटली मुंबई? हा कशी काय वाटली?
बाबा मुंबईमध्ये काही दम नाही हो, त्यापेक्षा ना आपला गावच बरा.
या पाणी घ्या पाणी.
आता बरं वाटतंय, अच्छा लागतंय, अच्छा लागतंय.
अरे तंगडी आजच्या वाटते मेलं कुठं शिकून आलं काय माहिती, मेलं भटकीला लावलं.
अहो बाबा, मुंबई ना नुसत्या भैयांची, आणि त्या भैया लोकांनी ना नुसती वडापाव दुकान टाकली आणि कपड्याचे दुकान टाकली, आणि आम्ही नुसतं विकत घेई.
मी पण पाणी पिऊन घेतो.
काय मजा ना मुंबईत.
काय सांगावं देवा, एक काय बोलतो ते समजत नाही आणि हा काय मुंबईतून आलाय भाषेचं काय काय काही समजत नाही.
अरे हाय हदर.
ओ brother, oh my brother, oh my brother, oh my बाबा हाऊ.
भेटले तो.
अरे हाऊ काय, अरे भाऊ बोल.
अरे हाऊ हू हदी हरा कुंदे येऊन
अरे आबा हातात आलो.
काय म्हणतो तुझे येऊन आता तू
अरे आताच आलो, हगणं कुठे करायला जायचंय की.
ए हामू हाय आला हगना हगना.
तुझा अजून हगणं झालं नाही तर जाऊन ये बघू.
अरे हामू हगना टा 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 टा.
हा लग्न लग्न.
हा हा
अच्छा लग्न लग्न. अरे लग्न कुठे करणार, आजकाल पोरी कुठे मिळतात आहे. कॅरेक्टर आम्ही त्या शिक्षण कमी, पैसा भरपूर आहे पण नोकरी नाही. अहो मुंबईत आज एक पण नोकरी राहिली नाही.
अरे मी म्हणतो एखादी नोकरी करण्यापेक्षा एखादा लघु उद्योग केला किंवा बिझनेस केला तर काय नाही होणार. आज मुंबईत बघा, मारवाडी, गुजराती त्यांचेच सगळे धंदे लागलेले आहेत. हो, मराठी माणूस कुठे आहे? हा, म्हणून मंडळी तुम्हाला सांगतो, सज्ज व्हा आणि आपली लढाई आहे ना उद्योगधंद्यांच्या मागे अगदी एकशे एक टक्के द्या. का नाही आपला मराठी माणूस सुखी होईल ना? हे बघा पुढच्या येणाऱ्या भविष्यकाळात. तरी आमचे ना गांधीजी म्हणत होते, ग्रामीण भागात विकास करायचा असेल तर ग्रामीण भागात उद्योगधंद्यांना सुद्धा वाव देणं गरजेचं आहे, म्हणून खेड्याकडे चला असा संदेश आपण त्यांच्याकडून आत्मसात केला पाहिजे. हा?
आबा, आता उद्योग धरायचा म्हणजे भांडवल हागणार ना?
हांडवल कुठला हांडवल?
भांडवल भांडवल.
आणि काय म्हणतो हांडवल?
अरे रामू तो भांडवल म्हणतोय.
हा,
अरे माझ्या दोन्ही बेटांना ऐका, आज या बापाचा एवढा मोठा बिझनेस आहे ना, मग ती सांभाळण्याची अक्कल आहे तुम्हाला? हा, आहे अक्कल? कधी बापाकडे बोलताय, स्पष्टपणे बोलताय, बाबा ह्या योजना करूया, असं करूया, तसं करूया, कधी आहे? काय बोलतो ते समजत नाही. आणि हा काय नुसता पैसा इथं तिथं.
आबा हगवले.
मला ना रामो अगदी कंटाळा आल्यासारखा वाटतोय. मी येतो हा जरा बाहेर फटका मारून येतो, तुम्ही बोलत बसा.
ए मला ना खूप लागले.
भूक लागले तुला? भूक लागले? थांब, थांबवतो. आता हायरोड हागवतो.
हा मी हागवतो, मी हागवतो.
अरे हागवतो. भूक लागली तुला? भूक लागली ना, हायरोड हागवतो.
अरे मी म्हणतो मला भूक लागली ना, हा म्हणतो हगवतो.
अरे तो म्हण अरे तो म्हणतोय भूक लागली बाहेर मागवतो.
अरे क्या हुआ तुम्हाला?
हा,
नको नको भावांनो, तुम्ही काही मागू नका.
अरे मेलं तुमच्या जिभेला काय होल पडलाय काय? मेलं बोलते ना.
हे भावांनो, तुम्ही काही मागू नका. मैं साला जाके बाहेर खाके आता है.
अरे काय रे यांची भाषा?
मी पण आता बाहेर हावून येतो, तुम्ही खा.
हा
काय गडबड चालू आहे? काय गडबड चालू आहे?
आता हावून
तुझा बापूस.
बापूस
हा
अरे म्हणजे तुझ्या वडिलांच्या बायकोचा भाऊ.
हाऊ हाऊ हाऊ.
हा
अरे हा हवा हवा काय करतो? अरे रामू, मला पैसे हवेत, पैसे.
पैसा? अरे आमच्या पुढच्या खिशात पैसा, आमच्या पाठच्या खिशात पैसा, आमच्या वरच्या खिशात पैसा, आमच्या खालच्या खिशात पैसा, अरे नुसता पैसाच पैसा. तेरी बेचू और मेरी बेचू.
आम्ही काढतो.
अरे रामू यांचं काय चाललंय? आणि शामराव कुठे गेले? शामराव
हे बघ माझ्या खिशात आहे, हे बघ.
ए उड्डा बोलू नकोस.
तुम्हाला मी चांगलाच ओळखून आहे. तुम्ही आधी घरात घुसायचे मग संपत्ती लुटायची, ही तुमची कामे आहे.
अरे वा, हे आमची तर रोजचीच कामे आणि भाडे बोलण्यासारखी तर कामे आम्ही नेहमीच करतो, त्यात काय नवलच नाही. आणि पैसे माझे पैसे रे पैसे.
पैसे
अरे आता तर बोल ना, आमच्या पुढच्या खिशात पैसा, आमच्या पाठच्या खिशात पैसा, पैसाच पैसा.
रामू, रामू, यांची काय गडबड चालू आहे? शामरावांना सांगा येतो मी, माझे पैसे तयार ठेवा, येतो म्हटलं मी.
ए होना बोलतो हा ऐसे हवे याला हेतो याला ऐसे मी हाय येऊन ऐसे हेऊन नेतो.
हा तू येऊन ये.
हा.
अरे
अरे हा काय बोली मेरे को भी ना समझी. अरे वो नरेश आई साला घंट के गई, मैं क्या बोलता है वो तुरी को पता नहीं.
आणखी काही अरे काय तुम्ही काय बोलताय
अरे बाबा, या नसीबाची नुसती ऐसी ती कैसी है रे बाबा.
मालक? त्या चड्डीला काय झालं समजत नाही, नुसती खाली येते हो. फेविक्विक आहे का हो? फेविक्विक काय काय मग दोऱ्याला चिटकवून ठेवतो, काय नाही खाली येते.
आबा हाये भागले आबा हाये भागले.
बाबा बाबा बाहेर हगले सकाळपासून तर माझ्या समोर जाऊ नको. कुठं हगले दाखव बघा मेला. हो म्हणतो काय? अरे मेला बाहेर बघले, हा म्हणतो बाबा हगले. मेलो काय बोलते
हे पोरं तर काय मला काय कळत
काय मेले जन्मात कुठे नाचन काय माहिती.
आता हाय बोलूई आबा तुम्ही एवढं भागवता हा. आबा तुमच्या खाण्यात मला काहीतरी सांगायचं आहे. हागू
काय हा
तुमच्या खाण्यात मला काहीतरी सांगायचं आहे.
अच्छा सांगा, थांब थांब थांब.
हा
काय कुठे पोरगी वगैरे बघितली होती का? हा?
हला म्हणून होळगी येणार. होळगी हागायला गेलो. होळगी म्हणते हा हाय बोलतो हमजत हाय. होळगी बोलते
धो
होळगी म्हणते हमजत हाय.
म्हणजे काय बोल चुकीचं काय बोल?
पोरगीचा आहे का हो?
होळगी म्हणते काय बोलतो हावरा हमजत हाय.
कावरानी झाला मेला कावरा बावरा.
अरे पण मी म्हणतो तू तिला पसंत का नाही करत? हा
मी उठून हसन करणार आणि हला होऊन होळगी घेणार. मी होलतो हसा आणि मी तिला हसन हरून हिने मला हसन हेले आहे या.
अच्छा असा म्हणजे तुझ्या बोलण्यावरून ती नाही पसंत करत तुला.
हा हाय
तुम्ही काय पण बोला, कारण तुमच्याकडे पैसा भरपूर आहे.
पैसा.
हा, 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 पैसा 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 पैसा, अरे पैसा पैसा पैसा.
आले.
अरे आमच्या अरे आमच्या पुढच्या खिशात पैसा, आमच्या पाठच्या खिशात पैसा, आमच्या वरच्या खिशात पैसा, आमच्या खालच्या खिशात पैसा, सब पुरा पैसा, बाप का पैसा.
अरे मेलो पैसा मध्ये येतात मध्ये तेरी बी
तेरी बिचू मेरी बिचू, आम्ही कामचोर.
तेरी कामचोर.
काय सांगायचं नाही या पोरांना, काही कळत नाही. हो आता बघा, आज आपण सगळे काबाड कष्ट करून घाम गाळून अहो संसाराचा गाडा ओढतो ना, आणि ह्यांना नुसता पाटच्या फुट्या आणि पाटच्या फुट्या. काय आहे?
आब-
पैसा पैसा.
अहो तुम्ही एवढा किती कमवला पैसा, नुसता पैसा पैसा करता हो.
आबा हगवता हा.
रागवता म्हणजे रागवता, हा रागवता.
हा.
अरे रागू नाही तर काय तुमची पूजा करू? हा
आता होल हाय तरी मी नाही होलणार आता.
मी तरी काय बोलणार आता?
आमो होल.
अरे मेलो तुम्ही काय बोलता ते कोणाला समजत नाही. आता मी काय बोलू?
जरा रामू, तू ह्याला तुझ्या वयाच्या हिशोबाने समजव जरा. हा मी जरा जातो, मला ना ह्याला अक्षरशः काय करावं ना तेच कळत नाही. मला घरात राहायला नको वाटतं ह्यांच्यामुळे.
बाबा जाईन आणि मी बसीन, तू हसीन आणि मी बसीन.
म्हणजे बसीन
आदा तुला सांगून ठेवतोय, तुला सांगून ठेवतोय, होलगी हगून ठेव.
हो
होलगी हगितलीस नाही आताच्या होईना अंगला हाकतो.
हाय. हा आताच्या पुढे हंगला हंगला. अरे हा आताच्या पुढेला बंगला लागतो, पैसा लागतो.
हा पैसा पैसा लागतो, पैसा लागतो.
अरे पैसा कुठला झाला, वेडा झाला,
अरे पण आमच्या पुढच्या खिशात पैसा, आमच्या पाठच्या खिशात पैसा, अरे वरच्या खिशात पैसा आणि खालच्या खिशात पैसा.
कुठे आहे पैसा?
हो आमच्याकडे भरपूर पैसा आहे. मला पोरगी नाही भेटी, मला वन वन फिरी नरवरला जाईल, अरे त्या आबलोईत पण जाईल, पण साला एक बी पोरगी नाही मिली. अभी साला कैसा करने का रे सेटिंग?
अरे मेलो तुम्ही सेटिंग लावतील. अरे माझी पांढऱ्याची काली केस झाली.
आबा आबा हेलो आता नाही हे काय म्हणतो आता तू हंगाशी होलला तुला होप आले.
हो आले मला.
हा.
ए रामू, मी शिल्पी, मी मागच्या खोलीत जाऊन शिल्पी, मी शिल्पी.
मला
आमो ही हातो हाडीवर.
तू हाडीवर जा नाही तर ह्याच्या खाडीवर जा. बघ जा.
काय करू काय, कसं सगळं करू? सगळ्या गोष्टी ना अशा आयत्या मिळाल्यात ना, त्या मुलांना ना अजिबात जबाबदारी लागत. हा तू कसेल माझी, मी म्हणत नाही. अरे रामू, हा तू उभा आहेस काय?
बसा बसा, तुम्ही भरपूर टेन्शन मध्ये असाल, बसा बसा. त्या पोरांना पण काय समजत नाही, काय बोलतात ते काय कळत नाही.
बोलायचं बोलू दे रे, त्याचा पूर्वीपासून असेल.
कसं होणार तुझं काय पोरांचं?
अरे पण एकाला मुंबईत पाठवला, कपड्याच्या दुकानात सांगितलं कामाला कर, हा लगेच तिथून तिथं पैसा तिथे पैसा.
बरोबर बरोबर. त्याला काय पैशाशिवाय समजतच नाही. पाचच्या खिशात ते पुढच्या खिशात, दुसरा काय येतंय त्याला?
रामू, यावर मला एक उपाय असा वाटतोय.
बोला मालक. हा,
माझ्या बहिणीचा मुलगा,
अच्छा, बहिणीचा मुलगा.
माझा माझा भाचा आहे, त्याला मी आज बोलवलंय.
वाचा वाचा वाचा. अच्छा अच्छा,
हा, तर तो काय त्यावर उपाय करतोय काय बघूया. आहे चांगला माणूस आहे
करेल करेल चांगला.
असं मला वाटतंय. काय करू, तुला काय काय उपाय वाटतोय?
मला तसं काय नाही उपाय, तुमच्याकडेच उपाय असेल काहीतरी. बघा काय यांच्या दोघांवर काय परिणाम होईल असा काहीतरी.
कसं या मुलांना सुधरवायचं? सगळ्या गोष्टी काही जबाबदारीची जाणीव नाही.
तो काय बोलतो त्या पण समजत नाही हो.
कधी बंडू येईल कधी मला ते झालं. बंडू आल्यावर काहीतरी गोष्टी त्यातून निघतील.
काय तर सोक्षमोक्ष झालाच पाहिजे.
मी आलो, मी आलो.
बंडू तो आला? ये ये ये, बस बस
कोण तुम्ही?
माझं नाव बंड्या गणपत. दूर कुठे?
दूर कुठे? पण तुम्ही इकडे कुठे?
शामराव आहेत ना, ते माझे मामा.
अच्छा मामा, अच्छा या या, बसा बसा बसा.
हो.
बस.
नमस्कार नमस्कार.
मग दाखवा तुझं चमत्कार.
या रे.
हा कोण?
हा कोण? हा तुझा बापूस.
ए, उद्धट बोलू नकोस. मला उद्धट बोल, उलट बोललं मला आवडत नाही.
मग तुला काय आवडतं?
केला म्हस केला.
रामू, तोंड सांभाळून बोल, मला वाकडत गेलं आवडत नाही, लक्षात ठेव. आणि शामराव, पैसे आणि कागदपत्र कुठे आहेत?
हे बघ, तू येणार आहेस मला माहिती होतं, म्हणून ना तुझा हिस्सा आहे ना हिस्सा तो आणून ठेवलाय. बंडू, अच्छा थांब थांब थांब.
अरे हा, मगाशी कधी पैसा पैसा आवाज आला मला काहीतरी. पैसा कोण मागतोय पैसा?
आता होईल चालू यांचं.
पैसा? अरे आमच्या पुढच्या खिशात पैसा, आमच्या पाठच्या खिशात पैसा, आमच्या वरच्या खिशात पैसा, आमच्या खालच्या खिशात पैसा, नुसता पैसाच पैसा.
पैसा
क्या पैसा पैसा करते हो तुम, पैसे पे क्यों मरते हो?
अरे काय,
चल, मला पैसे हवेत, पैसे, तमाशा नको.
ए नरेश, हात उचललास तर खबरदार हा. तुला हिस्सा हवाय ना? बंडू, ती बॅग दे रे. हे घे, हे घे तुझे पैसे आणि चालतो इथून. निघ.
पैसे आहेत ना?
बघून घ्या, बघून घ्या, नाही तर पुन्हा या.
हा, येतो मी, येतो.
बघून घ्या. तो बोल मेला तुला मारीन तो.
ही अशी यांची मुलं.
बाबा, या म्हणजे बॅगेत पैसे होते?
हो, हा बंडू, हा बंडू नसून डॉक्टर सुमित आहे. कोण?
तुम्ही बापरे,
डॉक्टर सुमित आहे, जे भावना, वर्तन याच्या अभ्यासामध्ये निपुण आहेत. लक्षात आलं ना?
मला क्षमा करा, मी तुम्हाला काय उलट करतो.
ठीक आहे रामू, ठीक आहे.
सॉरी हा, सॉरी हा, व्हेरी सॉरी हा. होली होली. ठीक आहे, ठीक आहे.
हा ना, म्हणजे आता यांचं दोघांचं पुढे कसं काय करायचं?
जे नशिबात आहे ते खरे रामू. पण ह्या दोघांना ना मी हे जे आमचे मानसशास्त्रज्ञ जे आमचे मित्र आहेत त्यांच्याकडे पाठवतो, ते त्यांची घेतील काय करायचं ते.
आबा, ह्याची हाय हरत नाही.
नको.
आम्ही उद्या हसून हिट हबू.
हा,
आम्ही उद्या हसून हिट हबू.
वागू.
अगो वागू वागू बोलतात ते, वागू बोलतोय.
अरे तसं शक्य होणार नाही बेटानो. उद्याचं जर भविष्य तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला पूर्वीपासूनच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा अभ्यास करावा लागेल. लक्षात आलं? एक बाप म्हणून मी सर्वांना सांगतो, आपल्या मुलांना कोणतीही गोष्ट, ते शिक्षण असू द्या, त्या शिक्षणासाठी तुमचं परिपूर्ण सगळ्या गोष्टी द्या, परंतु ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या गरजेच्या गोष्टींना जर पुरेसा तेवढा असेल तेवढंच द्या, परंतु गरजेपेक्षा जास्त वस्तू दिल्या की मुलं वाया जातात. हे त्रिवार सत्य आपण देऊ शकतो ना? मला सांगा, प्रत्येक आई वडिलांना वाटतं की माझ्या मुलाला जे मी नाही भोगलं ते त्याला कमतरता त्याची मिळाली नाही पाहिजे. मी धुनी भांडी करेन पण माझ्या मुलाला हे मिळालं पाहिजे. पण त्याचा कुठेतरी गैरवापर होतो याचीही दक्षता घेणं आम्ही सर्वांनी काम काम आहे आमचं ते घेणं. त्याच्यात असं होतं की आमच्या मुलांना समोर समोर बसून मित्रत्वाच्या नात्यानं कधी समोर न बसून त्यांना कोणत्याही गोष्टी स्पष्ट करत नाही. आता माझंच उदाहरण बघा, मी धंद्याच्या अगदी त्या धंद्याच्या ह्याच्यामध्ये मला मुलांना वेळ देता नाही आला, माझी बायको पळाली, या सगळ्या गोष्टी मी एकतर्फी सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. परंतु मंडळी, या सगळ्या जबाबदाऱ्या, या सगळ्या सगळ्या गोष्टी आपण अगदी काळजीपूर्वक लक्ष देऊन त्या कराल तर आपली मुलं वाया घालवणार वाया जाणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्या. आणि जशी माझी नशिबाची ऐशी की तैशी झाली तशी तुमची करून घेऊ नका, एवढंच मी या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.